श्री स्वामी समर्थ. मी Jayshree Marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये उपासाच्या आलूच्या पापड्या बनवत आहे, जे की वर्षभर टिकून राहतात आणि जेव्हाही आपल्याला उपवास असला तेव्हा अशा पटकन तळून छान अशा उपासाला आपण साबुदाण्याने बनवताना ह्या पापड्या खाऊ शकता. तर इथं सर्वात पहिले मी एका कुकरमध्ये 5 ते 6 आलू घेतले. वजनाने म्हणसान तर अर्धा किलो हे आलू घेतलेले आहे मी. हे आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या. त्यानंतर एक पॅन घेतलं, पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी साबुदाणा टाकून घ्यायचा. साबुदाणा हा आपल्याला 2 ते 3 मिनिटं छान भाजून घ्यायचा. थोडा हलका कलर चेंज होईपर्यंत आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा. बघू शकता अगदी थोडा हलका कलर चेंज झाला आहे. 2 ते 3च मिनिटं लागतात फक्त आपल्याला साबुदाणा भाजण्यासाठी. त्यानंतर साबुदाणा हा थंड करण्यासाठी ठेवायचा. कुकरच्या 2 ते 3 अगदी सॉफ्ट शिजलेला आहे. जास्त आपल्याला कच्चा आलू ठेवायचा नाही, थोडा सॉफ्टच आलू आपल्याला यासाठी शिजवून घ्यायचा. आलू मी इथं शिजवून घेतले आणि त्याचे साल पूर्ण काढून घेतले. त्यानंतर छोट्या खिसणीने आपल्याला पूर्ण आलू खिसून घ्यायचा. हवं तर तुम्ही जाड्या खिसणीने सुद्धा खिसू शकता, पण आपल्याला याला मॅश करायचं नाही. मॅश केल्याने आलूचे थोडेसे गुठल्या राहतात आणि पापडीमध्ये त्या गुठल्या राहिल्यामुळे पापडी ही फुगत नाही. त्यामुळे आपल्याला आलू हा खिसूनच घ्यायचा. खिसण्याला सुद्धा आपल्याला जास्त वेळ लागत नाही, एक 2 ते 3 मिनिटच फक्त आलू खिसायला लागतात. तर आलू मी इथे छान खिसून घेत आहे. तुम्ही हवं असेल तर जाड्या खिसणीने सुद्धा खिसू शकता. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान आलू हा खिसून घ्यायचा. साबुदाण्याचं पीठ तुम्ही गिरणीवर सुद्धा काढून आणू शकता जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर, आणि थोड्या प्रमाणात जर करत असाल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्याला सुद्धा फिरवू शकता. तरी तुम्ही एकाच वाटी केलाय त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यालाच फिरवून घेत आहे. तर साबुदाणा पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला फिरवायचं. तर मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण साबुदाणा टाकून घेतला आणि पूर्ण छान आपल्याला पीठ याचं करून घ्यायचं, जसं आपलं कणिक असते तशा प्रकारे.
तर मी ते छान साबुदाणा बारीक करून घेतला. किसलेल्या आलूमध्ये हा साबुदाणा टाकून घ्यायचा, पण हा पूर्ण टाकायचा नाही एकच वेळेस, थोडा थोडा टाकून घ्यायचा. जितका त्या आलूमध्ये बसेल तितकंच आपल्याला हे कणिक टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. मीठ हे मी उपवासाचं यूज करत आहे. तुम्ही जर साधं मीठ खात असाल तर साधं मीठ सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर पापड खार मी याच्यामध्ये अर्धा चमच टाकून घेत आहे. पापड खाराने कुरडई अगदी छान फुलते. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेत आहे. कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप केली तरी चालते. त्यानंतर 1 चम्मच जिरं मी यामध्ये टाकून घेत आहे. त्यानंतर अर्धा चम्मच चिली फ्लेक्स मी यामध्ये टाकून घेत आहे. तुम्ही चिली फ्लेक्सच्या जागी हिरवी मिरची टाकली तरी चालते. त्यानंतर हाताने थोडं मिक्स करून घ्यायचं पहिले. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाहीये, फक्त आलूमध्येच हे पूर्ण कणिक आपल्याला भिजवून घ्यायचं. तर पहिले थोडं हाताने मिक्स करून घ्यायचं पूर्ण साहित्य आणि नंतर आपल्याला कणिक भिजवायचं आहे. कणिक छान मळून घ्यायचं 2 ते 3 मिनिटं. जास्त घट्ट नाही तर जास्त सॉफ्ट पण नाही, नरम असा आपल्याला मध्यम असा कणिक लावून घ्यायचं. जसं आपलं पुरीचं कणिक आपण लावतो तशा प्रकारे आपल्याला हे कणिक ठेवायचं. तर 2 ते 3 मिनिटं मी छान हे कणिक भिजवून घेतलं. यामध्ये मी कुठेही पाण्याचा यूज केला नाही, कारण हे आपल्याला वर्षभर टिकून ठेवायचे असते, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही. आणि मी तितक्या 1 वाटी साबुदाण्यामधले अर्धीच वाटी मला यामध्ये पीठ लागलं, अर्ध पीठ माझं तसंच राहिलं. एक लोई बनवून घ्यायची आणि त्या पुरीच्या साईजचे आपल्याला त्याचे गोळे बनवून घ्यायचे. त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे जर पुरी मेकर असेल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा ह्या पापड्या करू शकता. तर पहिले मी तुम्हाला लाटण्याने सांगते कशा करायच्या. तर अशी पन्नी ठेवायची आणि पन्नीवर एक छोटी लोई ठेवून अशी छोटीशी पापडी आपल्याला लाटून घ्यायची. पापडी ही जास्त पातळ नाही तर जास्त जाडी पण नाही ठेवायची, जास्त थोडी मध्यमच ठेवायची. बघू शकता अलगद निघते पन्नीने. पन्नीला मी तेल पाणी काहीच लावलेलं नाहीये. तेल पाणी लावल्याच्याने कुरडई आपल्याला ही वर्षभर ठेवायची आहे, त्यामुळे आपल्याला हे थोडा वास येते तेल लावलं की, त्यामुळे मी तेल पाणी काहीच यूज केलेलं नाहीये. तर पन्नीने आपल्याला पन्नी जर घेतली तुम्ही तर आता तुम्हाला तेल किंवा पाणी याच्या कशाचीच आवश्यकता पडत नाही. तर मी दुसऱ्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला पापडी ही बनवून दाखवली. एक लोई ठेवली आणि त्याने प्लेटनी त्याला प्रेस केलं तर अगदी छान गोल अशी पापडी तयार झाली.
तुमच्याकडे पुरी मेकर असेल तर त्याने तर अगदी पटकन ह्या पापड्या तयार होतात. माझ्याकडे अवेलेबल नव्हते, त्याच्यामुळे मी हे दोन पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवल्या. तुम्हाला जी योग्य पद्धत वाटेल ती तुम्ही करू शकता. त्यानंतर मी सर्व पापड्या इथे बनवून घेतल्या. एक व्हाईट कपडा घ्यायचा किंवा तुमच्याकडे पन्नी असेल तर पन्नी घ्यायची आणि ह्या पापड्या पूर्ण आपल्याला त्याच्यावर टाकून घ्यायच्या. ह्या रात्रभर आपल्याला फॅनमध्ये सुकवायच्या आणि सकाळी उन्हामध्ये 2 ते 3 घंटेच आपल्याला वाळवून घ्यायच्या, जास्त वेळ उन्हामध्ये ठेवायच्या नाही. तर सर्व मी पापड्या इथं छान व्हाईट पेपरवर कपड्यावर टाकून घेतल्या. हे मी रात्री बनवली होती, त्यामुळे मी या रात्रभर फॅनमध्ये ठेवल्या. तुम्ही जर दिवसा बनवले तर दिवसभर फॅनमध्ये ठेवा आणि नंतर दुसऱ्या दिवशी 2 ते 3 घंटेच आपल्याला याला ऊन देऊन घ्यायचं. तर इथं पूर्ण पापड्या मी टाकून घेतल्या, बघू शकता. आणि रात्रभर अशाच फॅनमध्ये सुकायसाठी ठेवून दिल्या. दुसऱ्या दिवशी 2 घंटे मी उन्हामध्ये ठेवून बघू, 2 घंट्यामध्येच अगदी छान कडक वाळून तयार झाल्या. एका दिवसामध्ये आपल्या ह्या पापड्या बनवून तयार होतात. तर दुसऱ्या दिवशी छान आपण तेलामध्ये तळून दाखवते. तेल जास्त गरम नसलं पाहिजे आणि जास्त थंडही नसलं पाहिजे. लो ते मीडियम गॅस ठेवायचा. तेल तपलंय की नाही छान बघण्यासाठी थोडी कुरडईचा एक तुकडा टाकून बघायचा. तेल जर जास्त तपलं तर कुरडई फुलत नाही आणि लगेच लाल होते. त्यामुळे तेल अगदी थोडं थंडच ठेवायचं, जास्त गरम नाही आणि जास्त थंडही नाही, मध्यम तेल ठेवायचं. ह्या पापड्या तुम्ही उपवास असला की सहज छान पटकन तळून खाऊ शकता किंवा कोणी पाहुणे जर आले तर पटकन ह्या कुरड्या तळून तुम्ही त्यांना नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. नुसतं पूर्ण पापड्या मी इथे तळून घेतल्या. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चिप्सची सुद्धा मी रेसिपी चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघितली नसेल तर ती सुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन बघा. चिप्स लाल पडू नये आणि वर्षभर कसे टिकून ठेवायचे याच्या टिप्स मी त्यामध्ये सांगितलेल्या आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच जाऊन बघा. कुरडाया आपल्या छान तळून आहे. आपल्याकडे पाहुणे आले, उपवास असला तर पटकन ह्या कुरडाया तळून त्यांना नाश्त्याला देऊ शकता. तर भेटूया छान अशा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.